शनिवारपासून पंधरा वर्षाखालील आंतर अकादमी फुटबॉल स्पर्धा गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत आयोजन. सोलापूर, मिरज, बेळगाव संघाचा सहभाग. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत शनिवारी अठ्ठावीस तारखेपासून पंधरा वर्षाखालील आंतर अकादमी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत स्थानिक गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलसह सोलापूर, मिरज, बेळगावचे संघ सहभागी आहेत. साखळी आणि त्यानंतर बाद पद्धतीनं ही स्पर्धा होणार आहे. लढा वयचोरी विरुद्ध असं घोषवाक्य असणारी ही स्पर्धा एम आर हायस्कूलच्या मैदानावर होणार आहे. कुमार खेळाडूंना सामने खेळण्याचा अधिक अनुभव मिळावा असा स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. स्थानिक खेळाडूंना परगावच्या खेळाडूंशी लढून खेळातील कौशल्यात सुधारणा करावी यासाठी हा प्रयत्न आहे. डॉक्टर घाळी लीग स्पर्धेतून खेळाडू निवडून त्यांचे दोन संघ तयार करण्यात आलेत. गेले दहा दिवस या संघाचं सराव शिबिर सुरू आहे. या दोन संघासह सोलापूरचा S S S I अकादमी, बेळगावची magic sporting club, Kudal football अकादमी, मिरजेची स्कूल ऑफ फुटबॉल असे सहा संघ सहभागी आहेत. उपस्थित राहून शौकीनांनी नवोदितांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी, उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी केलंय. संघाची प्रत्येकी तीन याप्रमाणे दोन गटात विभागणी करण्यात आली आहे. साखळी पद्धतीनं पहिला टप्पा असून प्रत्येक गटातील दोन संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. रविवारी उपांत्य फेरी, तिसरा क्रमांकाचा आणि सायंकाळी अंतिम सामना होईल. भारतीय फुटबॉल क्षेत्राला वय चोरीची कीड लागली आहे. त्याविरुद्ध Reliance, Bengaluru F C, Goa F C आदी I S L आणि आय लीगचे संघ एकवटले आहेत. या मोहिमेत या स्पर्धेच्या निमित्तानं लढा वयचोरी विरुद्ध याबाबत प्रबोधन करण्यात येणार आहे. समन्वयक सूरज हनिमनाळे आणि सहकारी स्पर्धेचं नियोजन करतायत.